एवढी मेहनत करून डिंकाचे लाडू बनवले, पण आरामात बसून काही खाता मी खाता येईना, म्हणून म्हटलं चला आता सकाळी हे गेले ऑफिसला, भावात पण झोपला होता, तर म्हटलं निवांत बसून एक लाडू खाऊया. सो इथे बघा मी लाडू खाते. लाडू खाऊन झाल्यानंतर मग म्हटलं पुढची कामं जी असतील ती आवरून घेऊया. तर रात्री ना माझा थोडासा भात शिल्लक राहिला होता, तर म्हटलं तो तसाच खाण्यापेक्षा फोडणी टाकून खाऊया, म्हणून मग इथे मी त्याला फोडणी टाकत होते. तर तेल तापल्यानंतर त्याच्यात जिरं, मोहरी, कढीपत्ता, हळद, हिंग, कांदा आणि हिरवी मिरची अशी मी फोडणी दिली. तर अशी एकदा करून बघा, खूप छान भात लागतो तो, मस्त पोह्यांच्यापेक्षा पण टेस्टी लागतो. मिरची थोडी तिखट होती त्याच्यामुळे मी जास्त बारीक नाही चिरली, मोठी मोठी चिरली म्हणजे खाताना आपल्याला काढता येईल. कांदा छान परतून घेतल्यानंतर तो भात मी त्याच्यात टाकला आणि छान व्यवस्थित असा परतून घेतला. दिसताना तर पोह्यासारखाच दिसतो पण टेस्ट अगदी भारी लागते. नंतर ना D Mart मी जे शेंगदाणे आणले होते ते यावेळेला असे का मला वाटले काय माहिती, थोडीशी बुरशी आल्यासारखे ते दिसत होते, ओलसरपणा त्याच्यात जाणवत होता. म्हणून मग म्हटलं सगळेच खराब व्हायच्या आधी छान भाजून घेऊया आणि बरणीत भरून ठेवूया, म्हणजे ज्या ज्या वेळेला लागतील त्या त्या वेळेला ते काढता येतील आणि कूट करून घेता येईल. कूट काय मी केलं नाही कारण माझं आधी केलं होतं ते बाकी होतं, थोडं उरलं होतं, म्हणून मग म्हटलं ते संपलं की मग करून घेऊया. तर अशा प्रकारे शेंगदाणेसुद्धा भाजून घेतले, थंड झाल्यावर ते बरणीत भरून घेतले. संध्याकाळी मला अळूच्या वड्या बनवायच्या होत्या, तर ट्युशन झाली, ट्युशन झाल्यावर मुलं गेली आणि नंतर मग मी जेवणाला लागले. आधी भाकरी करून घेतल्या आणि नंतर मग अळूच्या वड्या करून घेतल्या.
तर भाकरी, अळूच्या वड्या आणि
आणि भात आणि डाळ असं आमचं रात्रीचं जेवण होतं. चलो बाय.